बघूया फेरा एन्जॉय करू आपण.
मित्रांनो बघा आता मथुर निघालेला आहे आपला बघा फेऱ्यासाठी. मित्रांनो बघा आपला वाघ निघालेला आहे बघा. आज मित्रांनो अड्ड्यामध्ये फेरा आहे बघा. चालली पब्लिक चालली बघा आपली फॅन फॉलोइंग.
हा नक्की नक्की, thank you दादा. आज आपण फेरा.
मित्रांनो बघा इथे आता आपल्या मथुरला घेऊन आलेला आहे बघा. समोरच तुम्हाला दिसत असेल 1001 राहुलदादा पाटील यांचा मथुर पाहू शकतात. आणि मित्रांनो महाराष्ट्रातील नामवंत बैल पाहू शकतात तुम्ही, सुंदर समोर दिसत असेल. आता मित्रांनो तुम्हाला फेरा पाहायला भेटणार आहे.
गोपीनाथ पाटील आपण या ठिकाणी आलो, डॉक्टर आपण या ठिकाणी आलो, ग्रामस्थ मंडळातर्फे आपला स्वागत, धन्यवाद.
चला बघा
हा आता शर्यत पेंडिंग ठेवलेले, पंचांनी शर्यत पेंडिंग ठेवलेले, फक्त गाडा मालक दोघे जण एक कोणी झालं तर गाडा पाहिजे जाऊ द्या.
बघा इकडे बघा
घेतलेला आहे. प्रसन्न
निखिल भाई सुद्धा आलेला आहे इकडे पाठीमागे.
जे संतोष माता प्रसन्न आशिष बाबाराव पाटील आदई पनवेल ही सुंदर गाडी जमलेली बघा. जे संतोष माता प्रसन्न गोकुळ पाटील गाडी पाहिजे झाली.
मित्रांनो बघा आता वादल आणि मथुरला काढलेलं आहे बघा इकडे समोरच बघा फेरा आहे बघा. आता आपल्या मथुरला छकड्याला लावून घेणार आहे बघा. समोर तुम्हाला दिसत असेल मथुर महाराष्ट्रातील एक नामवंत बैल पाहू शकता तुम्ही, महादेवचा नंदी बघा. इथे आता जोडून घेत आहे. पहिला आपण आता मथुरला लावून घेऊ छकड्याला.
पाहिजे शर्यत
मित्रांनो बघा इथून आता वादलला घेऊन आलेलो आहे बघा. वादल बघा, वादल पाहू शकतात मित्रांनो.
आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
बघा मित्रांनो वादल आला बघा.
कौशिक दापोली दुसऱ्यांदा बिंजोरचे मालक त्यांच्याकडे दुसऱ्यांदा 200 कौशिक, धन्यवाद.
वाघ बघा, वाघ वाघ तयार झालाय
ओवळेची गाडी काढा, कुटारची गाडी घेवा.
बघा वाघ.
नंतर मुंगाची ओवळे आपण गाडी काढायचे. आपण गोवा पनवेलचे अध्यक्ष आहेत हा अभिजित कदम विजयनगर, आपण पाहिजे चाललं, धन्यवाद. सुधागड तालुक्याचे अभिजित कदम आनंदनगर.
आता नोंदणी होणारच नाही, बिंजोरची होणार नाही नोंदणी. बिंजोरची नावं मी कधी 4:30लाच बंद केलेली आहेत. नियमांचं पालन करावं लागेल. तुम्ही जमून या, तुमची जमून गाडी घेईल.
चला ओवळेची बिंजोरची गाडी निघली बाबा, कुटारला आपली गाडी काढा गेली का? हा हा काढले गाडी देऊ बघा. ओवळेला आपण गाडी काढा. एक बिंजोर सर्व जमलेल्या गाड्या सर्व पायद्या द्या.
लागतो वादल आणि मथुर आहे. वादल वादल. बघा मित्रांनो, क्रेज पाहू शकतात तुम्ही पब्लिक मथुरला पाहण्यासाठी. बघा किती पब्लिक आले बघा आज.